भाजपा वार्ड क्रमांक 131च्या उमेदवार राखी जाधव यांची Shridhar Salvi Republican Party of India Ramdas Athawale गटाचे महाराष्ट्र सचिव श्रीधर साळवी यांनी भेट घेतली.
मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका ज्या आहेत गेले 4 वर्षांपासून होणे अपेक्षित होते. कुठेतरी यावर्षी निवडणुका होत असताना मुंबई शहरातले जे नागरिक आहेत किंवा मुंबईकर जे आहेत त्यांना नागरी सुविधेची कामं ही आपल्या नगरसेवकांच्या माध्यमातून मिळावी हे अनेक वर्षांपासूनची एक प्रक्रिया त्या ठिकाणी राहिली. यावेळेस होणाऱ्या ह्या निवडणुका ज्या आहेत या निवडणुकांना नजरेच्या समोर ठेवता ज्या मतदारसंघातून मी गेले 10 वर्ष नगरसेवक आहे त्या मतदारसंघांमध्ये अनेक नागरी सुविधेची कामं आम्ही प्रस्तावली होती, अनेक नागरी सुविधेची कामं आम्ही केलेली आहेत आणि येणाऱ्या काळात देखील अनेक नागरी सेवेचे कामे आम्हाला करणे अपेक्षित आहे. आता हे सर्व होण्याच्यासाठी त्या ठिकाणी सत्ताधारी पक्ष हे खूप महत्त्वाचं आहे आणि त्या कारणास्तव आज या मतदारसंघामध्ये ही राहिलेली नागरी सुविधेची जी कामं आहे ती पूर्ण करण्याच्यासाठी किंवा नवीन कामं अजून आपल्याला आपल्या लोकांना अपेक्षित असणारी हे त्यांच्यापर्यंत आणण्याच्यासाठी एक जबाबदारी या ठिकाणी मला मिळालेली आहे. निश्चितपणे या मतदारसंघातले जे नागरिक आहेत, जे मतदार आहेत, त्यांनी प्रत्येक वेळेस मला निवडून देत असताना माझ्यावर विश्वास ठेवलेला आहे, मला संधी दिलेली आहे काम करण्याची आणि म्हणून त्या संधीच्या माध्यमातून भविष्यात देखील या ठिकाणी कार्यरत राहण्याचं माझं मानस आहे.
इतरस्त तुम्ही तुमच्या नावाबरोबर तुमचं काम देखील बोलतं आणि इतरस्त लोक देखील आपल्याला भेटतात. आज श्रीधर साळवी आपल्याला आज भेटले, त्याबद्दल काय आहे?
आज या ठिकाणी आपण जर पाहिलं तर श्रीधरजी साळवे म्हणजे माझे मामाच आहेत ते, तर त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी मोठ्या प्रमाणात समाजाला आपल्यासोबत जोडण्याचं काम त्यांनी RPI या पक्षाच्या माध्यमातून, आठवले साहेबांच्या माध्यमातून या ठिकाणी केलेलं आहे. येणाऱ्या दिवसांमध्ये ही मदत मला त्या ठिकाणी राहणार आहे, कारण आजची जी पिढी आहे ती देखील आपल्याला नजरेच्या समोर ठेवून त्यांना देखील या प्रक्रियेमध्ये सामावून घ्यायचं आहे आणि हे करण्यासाठी आपल्याला आंबेडकरी विचारधारा जी आहे त्या ठिकाणी कायम त्या ठिकाणी आपल्या येणाऱ्या पिढीला देखील त्यामध्ये सामावून घ्यायला पाहिजे. या विचाराने ते स्वतः कार्यरत आहे, मी त्यांच्यासोबत कार्यरत आहे. अनेक वर्षांचा त्यांचा असणारा जो अनुभव आहे तो देखील मला मदतीचा राहणार आहे हे निश्चित आहे.
म्हणजे इथली जी सीट आहे ती मैत्रीपूर्ण जी सीट असणार आहे.
हां, या ठिकाणी ही जी सीट आहे ही महायुतीची सीट असल्या कारणास्तव सर्व जे संलग्न असणारे जे पक्ष आहे आम्ही निश्चितपणे एकत्रितपणे ही निवडणूक लढणार आहोत.
आनंदाचा आहे, कारण या वॉर्डामध्ये एकतर रिपब्लिकन पक्षाचं कोणी नाही आहे. आजच जे आम्ही म्हणजे उमेदवार उभे केलेत ते आमच्या स्वबळावरती आम्ही केलेत, कारण BJPशी जमलं वाटाघाटीमुळे जमलं नाही त्यामुळे. आणि आज ना उद्या जर आठवले साहेबांची त्याची चर्चा झाली, फडणवीस साहेबांची, तर कदाचित काही लोक माघार पण घेतील. या वॉर्डामध्ये कोणी नसल्यामुळे आमचा हक्क बनतो मित्रपक्ष म्हणून की आमच्या उमेदवाराचं काम करणे, आणि त्या हिशोबाने त्यांचं माझं पर्सनल रिलेशन आहे आज गेली 20-25 वर्ष आणि अनुभव आहे त्यांचा. त्यामुळं मला असं वाटलं की आपण प्रत्यक्ष जाऊन भेटून, कारण काल मी उमेदवारी अर्ज भरण्यासाठी जाणार होतो, परंतु आमच्या मिटिंग होत्या आठवले साहेबांच्या 2-3, तर मला येतानाच घरी 10 वाजले. त्यामुळे आज मी त्यांना फोन करून आलो आणि माझ्या सदिच्छा त्यांना दिल्या आहेत. त्यांचं जे पण काम आहे ती माझी मनापासून करण्याची इच्छा आहे आणि आज ती संधी मला मिळाली आहे, कारण यापूर्वी त्या काँग्रेस राष्ट्रवादीमध्ये होत्या, आम्ही BJPचे मित्रपक्ष होतो, त्यामुळं तर मला जमत नव्हतं, कारण मी ज्या पोस्टवर आहे महाराष्ट्र प्रदेश सचिव पदावरती, तर त्या याला ते शोभत नाही की आपली हे काठी सोडून दुसरीकडे जाणं योग्य वाटत नव्हतं. म्हणून तर आमच्या त्या म्हणजे निवडणूक निर्णय होण्याच्या आधी तर बोलणी झाली होती. म्हटलं माझा शुभेच्छा आहेत तुम्हाला, परंतु मला ओपनली येता येणार नाही, कारण मला काही बंधन आहेत पक्षाची. परंतु आज ते सगळं बंधन गेलं आहे, त्यामुळे आम्ही सहकुटुंब आज आलो आहे. माझा मुलगाही त्यांच्यासोबत आहे, माझी मुलगी आहे, माझी पत्नी आहे आणि आम्ही जोरकसपणे प्रचार करून त्यांना 100% निवडून आलो. ही मी या ठिकाणी रिपब्लिकन पक्षाच्या वतीने आणि आठवले साहेबांच्या शुभेच्छा त्यांनी मला द्यायला सांगितलं त्यांना की तुम्ही भेटलात तर द्या म्हणून, त्या शुभेच्छा मी त्यांना देतो आणि त्या 100% निवडून येतील अशी मी खात्री बाळगतो. जय भीम.
जय भीम.